चला मंडळी, मी निघालो एका अपरिचित गडाला एक्सप्लोअर करायला. पुणे जिल्ह्यातील lonavala परिसरात कोरीगड, घनगड, तुंग किल्ला, तिकोना किल्ला, लोहगड आणि विसापूर किल्ला हे सर्वांच्या परिचयाचे किल्ले आहेत. तसंच या किल्ल्यांबरोबर मोरगिरी नावाचा एक अपरिचित किल्ला देखील आहे. किल्ल्याचे स्थान आणि त्यावरील अवशेष पाहता हा किल्ला टेहळणीसाठी बांधला असावा. नमस्कार मंडळी, स्वागत आपलं मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. तर <coughs> घसा थोडा बसलेला आहे. हा बघा, इथं बघू शकता, इथं साईडलाच हा रस्ता आहे, जी साईडने आता गाडी गेली. मॅपनुसार आपण आपल्याला पुढचा रस्ता दाखवतो आणि पुढं मध्येच गाडी थांबते, आजूबाजूला जंगल आहे. सो त्याच्यामुळं तुम्ही मोरगिरीला येताना तुम्हाला राईट साईडला असं डायरेक्ट मोरगिरीची, आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल मोरगिरीची पाटी असेल, तिथून राईट मारा आणि इथे या. आणि मग इथं गावात एंट्री केल्यानंतर इकडं गाडी वगैरे लावू शकता तुम्ही. आता आम्ही थोडं आवरतोय आणि आपण लगेच निघूया. वाट थोडी गावातून आहे, तर सकाळी पहाटे पहाटे असाल किंवा अंधारात असाल तर कळणार नाही. गावकरी असेल तर विचारा त्यांना आणि त्या मार्गदर्शनाने या. अशा वाटेतून चाललो आहे, थोडं घनदाट जंगल आहे असं आहे बघा. काय काय ठिकाणी आजूबाजूला बघत जा. मोरगिरी किल्ला तर म्हणजे त्यांनी वाट दाखवलेली आहे आपल्याला की आपल्याला कसं जायचं आहे. आता सध्या थोडं तरी अंधार आहे, पण तरी आपण दिवसा येतो किंवा काय तर वाट चुकू शकतो. त्याच्यामुळे त्यांनी काय काय ठिकाणी दाखवलेलं आहे, त्या दाखवलं त्याच्या हिशोबाने या. अशी एकच वाट आहे, सो ते ती वाट पकडा आणि त्याच्याच हिशोबाने सरळ सरळ चला.
ये क्या था भाई?
इथं आपण दोन्ही ठिकाणच्या मध्यभागी येतो.
इकडून कुठला रस्ता आहे?
त्या साईडने पण किल्ल्यावरती यायला जागा आहे आणि इथं लिहिलेलं आहे किल्ले मोरगिरी ह्या दिशेने. थोडी वाट चढण्याची आहे, पटापट येत असाल तर दम लागेलच आणि खूप टायमानं Trek करताय तर तरीसुद्धा दम लागेलच. चला, थोडी दमछाक होईल, पण तुम्ही पटापट आले तर अर्ध्या तासात आपण पठारावर लागू शकतो. आणि पठार भाग सध्या दोन्ही साईडला त्यांनी जरा पेटवलेलं आहे, म्हणजे जे गवत होतं ते पेटलेलं आहे. आता हा पठार आहे, पठार पठारावरून थोडं पुढं जायचं आहे आपल्याला आणि तिकडे गेल्यानंतर तिथं डोंगर आहे, तिकडं पुढे मंदिर आहे. सूर्य उजाडतोय तिकडं, खाली जंगल आहे थोडं आणि वरती पण थोडं जंगल आहे. आपण मधून साईडने चाललो आहे, मध्ये मध्ये असे वाट दाखवण्यासाठी कपडा बांधलेला आहे. थोडाच वेळ आता आपला सूर्योदय पण होत आलेला आहे. इथून पावसाळ्यात थोडंसं जपून चाललेलं बरं असेल, कारण आता कसं सुक आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही.
तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवतो, कारण ही वाट आहे ना, हे बघा इथून डायरेक्ट खाली आहे, म्हणजे इथून तुमचा पाय घसरला तर वाचायचे काही चान्सेस नाही वाटत. हे बघा इथून पण ना डायरेक्ट असं खाली आहे, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्या पावसाळ्यात वगैरे येत आहे तुम्ही तर. ते जे छोटं दिसतं ना, हा हे बघा, हे तिथून त्याच्या साईडला जो डोंगर आहे हा वाला, हा आपण असा वरती चढलो आणि असं हळूहळू चढत चढत त्या डोंगराच्या कडेकडेने असं आलो आपण. हा जो डोंगर असा कडेकडेने इकडं येत परत असं करत करत ह्या कोपऱ्यातून आपण असे चालत आलो आहे आणि आता इथे समोर जायचं आहे. खूप भारी वाटतंय, कारण ना सूर्योदय आपण खूप कमी टाईम बघतो. आता जॉब म्हटलं की जरा सकाळच्या टायमाला झोपायचंच असतं आणि घरातून का आपल्याला आपल्याला जसा वाटेल तसा सूर्योदय बघता येत नाही, पण जो गडावरून सूर्योदय दिसतो तो खूप खूप म्हणजे खूप भारी असतो. कारण हा बघा, हा बघा आता मी ॲक्च्युली फ्लॅश बंद केलेला आहे आणि आता तुम्ही तो नजारा बघा, काय म्हणजे कितपत भारी वाटतंय ते, कित किती भारी वाटतंय. इकडे gadkille भरपूर आहेत आपल्या आजूबाजूला परिसरात. हे इथं घनदाट जंगल आहे थोडं वरती, इथं वरतीच मंदिर आहे. सूर्योदय होता होतंय आता, म्हणजे गडावरून जो आपण सूर्योदय बघतो खूप मजा येते. आता लिटरली कधी कधी Trek करताना म्हणजे कसं असतं, ऑफिसवरून आल्यानंतर थोडा आम्ही आराम करतो, हार्डली अर्धा एक तास, नाही तर तोही भेटत नाही. तशीच बॅग उचलायची आणि Trek ला यायचं. तर ऑफिसचा जो थकवा असतोच, असं वाटतं घरी जाऊन झोपावं, कारण झोप नाही झालेली असते. मग त्या टायमाला असं वाटतं की नको जायला किंवा काय, पण आपण थोडंसं स्ट्रेच करतो की ठीक आहे जाऊया चला. आठवड्याचे दोन दिवस आपल्याला आराम करायला भेटतात, पण त्याच्यात पण फिरण्यासारखं भरपूर आहे. म्हणजे आता आपण शनिवारी जरी फिरलो तर आता दुपारपर्यंत तरी आपण घरी जाऊ आरामात, कारण सूर्योदयाच्या टायमाला आपण गडावर आहोत. मग ते एक्सप्लोअर करून, गड एक्सप्लोअर करून आपण दुपारपर्यंत आपण घरी जातो. घरी जाऊन जेवून झोपायचं, संध्याकाळपर्यंत उठून म्हणजे ठीक आहे थोडं स्ट्रेच करून हा निसर्ग आपल्याला अनुभवता येतो. सध्या आपण बसलो आहे, आराम करतोय, <clears throat> समोरच सनराईज होतोय, त्याचा आनंद घेतोय. बाजूला आपला गरुड आहे, तो आता झेप घेईलच. मोरगिरी किल्ल्यावर जाणाऱ्या पायऱ्या उद्ध्वस्त झालेल्या असल्याने एका ठिकाणी लोखंडी शिडी व दोन ठिकाणी अवघड कातळ टप्प्यांवर सुरक्षिततेसाठी रोप लावलेला आहे.
सध्या आम्हाला थोडीशी भूक लागलेली आहे, कारण सकाळपासून म्हणजे आम्ही घरून निघताना काय खाऊन निघालो नाही. थोडे इकडं फोटोशूट व्हिडिओशूट चालू आहे आणि दादा इकडं मॅगी करायला घेतलेली दादानी. मॅगी बनवूया, खाऊया आणि मग नंतर एक्सप्लोअर करूया अजून. समोर आपल्याला जो दिसतो ना तो तुंग आहे, ह्याच्या पलीकडे विसापूर आहे आणि इथं कोरीगड, घनगड ते ते त्या साईडला किल्ले आहेत. त्याच्या बाजूला ताम्हिणी घाटाचा परिसर येतो. आपली मॅगी वगैरे खाऊन झालेली आहे, तर आता पुढे वाटचाल करूया. थोडा जेवढं एक्सप्लोअर करता येईल तेवढं एक्सप्लोअर करूया. आपण तिथून निघालो. तसा विस्तार असा मोठा आहे त्याचा, जसा विसापूर कसा किल्ला आहे तसा मोठा किल्ला आहे. असा परिसरात आपण एकदा पठारावर लागलो तर आपण पूर्ण फिरू शकतो. इथे राजमुद्रा आहे आणि राजमुद्रेच्या बाजूनेच इथून आपल्याला गडाकडे जायला वाट आहे. असं आपल्याला जागोजागी गडाकडे जाताना पण पाट्या लावलेल्या दिसतात. ती राजमुद्रा आहे ना ती तिथे समोरच समोर असेल आणि तिथून ना अशी खडी चढाई आहे. ह्या वाटेने आपण असं साईड साईडनी तर वर जाऊया. इथे एक पाण्याचा टाका आहे छोटंसं, देवीची मूर्ती आहे इथं आणि इथे एक पाण्याचा टाका आहे छोटंसं.
तर मंडळी, आपला गड एक्सप्लोअर करून झालेला आहे. आता जसं गोरखगडाला आपण खाली उतरताना तुम्हाला दाखवलेलं तसं एक्झॅक्ट नाही दाखवणार, कारण आपल्याकडे ते म्हणजे जो माउंट होता तो आणला नाही आहे. बट जेवढं मला दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. गोरखगडाला उतरताना पायऱ्या तरी होत्या, इथं पायऱ्या वगैरे नाही आहेत, पूर्ण रिक्स आहे थोडीशी. तर त्या हळू जपून उतरणार आहे. जस्ट तुम्हाला एक थोडासा दाखवतो व्हिडिओ. इथून काहीच सहारा नाही आहे. ठीक आहे, तर जपून उतरायचं आहे. थोडीशी थ्रिलिंग बघितली असाल तुम्ही. ऊन वाढत चाललंय आणि आमच्याकडचं पाणी संपलेलं आहे. अजून आपल्याला गडाच्या पायथ्यापर्यंत, म्हणजे जिथून आपण Trek स्टार्ट केलेला तिथपर्यंत जायचं आहे. बघू काय हालत होते.
अशा रीतीने आपण इथे परत राजमुद्रेच्या जवळ आलेलो आहोत आणि अखंड असा सह्याद्री आणि हेच ते तीन ट्रेकर्स. आता आपण पुढे प्रवास करूया, चला.
तर मंडळी, तुम्ही बघत असाल तो वरतून आहे ना, त्याचा आपण त्या साईडने असं त्याला वळसा मारून उतरलो खाली आणि तिकडून असं कडेकडेने असं असं करत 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 असं फिरत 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 ह्या वाटेने आपण इकडं आलो आहे. दाखवायला ते एकदम सोपी वाट वाटते, पण उन्हात चालणं, त्यात पाणी नसणं. आता आवाजावरून समजत असेल की थोडा घसा अजून गेलाय कामातून. ठीक आहे, चालायचंच. ये हळूहळू हळू हळू. तुम्हाला घाम दिसत असेल. तर मंडळी, व्हिडिओ इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय Maharashtra.
Fearless.